नेहमी SPFच्या किमती ह्या खूप जास्त असतात आणि आपण ते वापरणं सोडत असतो. हो, तुम्हाला बरेच Spf हे चांगले सांगितले जातात, पण चांगल्या SPFची किंमत 700-800 रुपयाच्या वर आहे आणि म्हणून ते वापरणं सोडत असाल तर आजचं सेशन हे तुमच्यासाठी आहे. असं अजिबात नाही आहे की ते Spf महाग आहे म्हणून ते छान आहे. खूप Spf हे भारताच्या बाहेरून येतात, त्या कंपन्या बाहेरच्या असतात आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला इंडियामध्ये खूप महाग मिळत असते. ते योग्य ते Spf हे महाग असणं गरजेचं नाही आहे, ते तुमच्या स्किननुसार निवडणं हे जास्त गरजेचं आहे. 200 रुपयाचं SPFसुद्धा तुमच्या चेहऱ्याला चांगलं काम देतं आणि 300चं पण Spf चांगलं काम देते, 3000चं पण Spf चांगलं काम करते. ठीक आहे, तर Spf हे तुमच्या स्किननुसार निवडावं ना की किमतीनुसार. तर चला बघूया Spf हे कोणतं घ्यावं. Spf हे जेल, मॅट आणि मॉइश्चरायझर अशा 3 बेसमध्ये तुम्हाला मिळत असते. याच्यामध्ये जेल हे जे आहे हे ऑइली आणि ड्राय कॉम्बिनेशन सेन्सिटिव्ह सगळ्या स्किनला चालतं. मॉइश्चरायझर हे ड्राय स्किनसाठी चालते आणि मॅट हे ऑइली स्किनसाठी चालत असते. Spf निवडताना जेल बेस Spf जर का तुम्ही निवडलं तर तुम्हाला टेन्शनच राहत नाही आहे, कारण की जर तुम्हाला तुमची स्किन ऑइली आहे की ड्राय आहे हे माहीत नाही आहे आणि तुम्हाला तुमची स्किन आयडेंटिफाय करता येत नाही आहे तर सिम्पल असं SPF निवडा ज्याच्यावर आहे ना तुम्हाला हे असं जेल नाव लिहिलेलं दिसणार आहे. बघा, याच्यावर जेल नाव लिहिलेलं आहे. ओके, सो जेल नाव लिहिलेलं SPF निवडा. जेल बेस मॉइश्चर SPF हे बरेच महाग मिळत असतात मार्केटमध्ये. असं बिलकुल नाही आहे की ते महागच घ्यायचं आहे. हे जे माझ्याकडे SPF आहे जावीज कंपनीचं आहे, ज्याची किंमत आहे फक्त 200 रुपये. 200 रुपयामध्ये हे एवढं मोठं, एका हातात नाही मावत आहे, हे असं एवढं मोठं SPF आहे, 100 ग्रॅम, जे तुम्हाला 3 ते 4 महिने आरामशीर जात आहे. हे SPF खूप चांगलं आहे, तुम्ही हे चेहऱ्याला रोज लावू शकताय. याच्यामुळे तुमचा चेहरा काळा पडणार नाही, हे चेहऱ्यामध्ये चांगलं एकदम मस्तपैकी मुरून पण जात आहे. आणि ज्यांना पण हा डाऊट आहे, मला बरेच जणी म्हणत असतात मॅम कसं ओळखायचं की माझी स्किन ड्राय आहे की ऑइली आहे, आणि मला पण कॅमेऱ्यावरून कळत नसतं की यांची नेमकी स्किन मी यांना कुठली सांगू. तर जर तुम्हाला तुमची स्किन ओळखता येत नसेल तर हे SPF सर्वात बेस्ट आहे. दुसरं आहे, तुमची स्किन खूप ड्राय हे तुम्हाला माहिती असेल तर मॉइश्चरायझर बेस SPF निवडायची गोष्ट. मॉइश्चरायझर बेस SPF जे आहे तर हे तर 1000 रुपयाच्या वरच डायरेक्ट मिळतात, पण असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला अशा काही कंपन्यांबद्दल माहीत असायला हवं, जसं की आहे लस्टर मॅजिक. 350 रुपयामध्ये तुम्हाला हे SPF 4 ते 5 महिने पुरेल एवढ्या मोठ्या अशा बाटलीमध्ये येते. शॅम्पूसारखी बाटली असते, अशी प्रेस केली की त्याच्यातून ते SPF येते. क्रीम बेस मॉइश्चरायझर हे आहे, ते SPF आहे. 350 रुपयामध्ये हे तुम्हाला एक चांगला बजेट मिळते आणि त्याचा रिझल्ट ड्राय स्किनवाल्यांसाठी खूप आणि खूप जास्त चांगला आहे. तुम्ही ते पण वापरू शकतात. मग आता येत आहेत ऑइली स्किनवाले, ज्यांची स्किन थपथप ऑइली आहे त्यांना हे खूप बेस्ट आहे. ऑइलीवाल्यांसाठी जेल बेस खूप बेस्ट आहे. पण तुम्हाला जर का रोज बाहेर जायचं काम पडत असेल, तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुमच्यासाठी बेस्ट आहे मॅट. आणि मॅटमध्ये तुम्हाला पिलग्रीम सर्वात चांगलं मिळते.
मॅटमध्ये पिलग्रीम हे 350 रुपयाच्या रेंजमधलं आहे आणि ते बाहेर तुम्ही वापरत असाल, तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर ते तुमच्या स्किनला उन्हापासून खूप चांगलं प्रोटेक्ट करते आणि त्याचा तुमच्या स्किनला खूप चांगला फायदा होतो. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. यातल्या तुम्हाला कुठल्या पण क्रीमचा फोटो हवा असेल तर मला 7755925370 ह्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर मिळून जाणार आहे. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचे हात गोऱ्या करणाऱ्या क्रीम कोणत्या कोणत्या आहेत, ज्या महागड्या नाही आहेत आणि ज्या मार्केटमध्ये उपलब्ध असणार आहे. तुमचे हात जर तुमच्या चेहऱ्यापेक्षा खूप जास्त काळे दिसत असतील तर हे सेशन तुम्ही नक्की अटेंड करा. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि आमचे सेशन नक्की अटेंड करा. Thank you.